मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या समोर येते थेट दिल्लीतून. मित्रांनो, देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची पॉवर डबल नव्हे तर चारपट वाढल्याचं चित्र आपणाला आज जाणवलंय. आणि यावेळी ठाकरे शिंदे खिचडी शिजत असतानाच मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय आणि इकडे भाजपने देखील घेतलाय मोठा निर्णय. एकनाथ शिंदे यांच्या भेटीने मित्रांनो आता महाराष्ट्रात सुरू झाल्या खेळी. नेमकं काय घडतंय पडद्यामागे? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड म्हणजे देशाच्या राजकारणात आता उद्धव ठाकरेंची पॉवरफुल किंमत सध्या देशात सर्वांना समजू लागली आहे. एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा दौरा केला. त्या दौऱ्यादरम्यान त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि महाराष्ट्रामध्ये सध्या पुनर्वापसीचे संकेत दिल्याचंही सध्या बोललं जात आहे. परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचा भाजपचा प्लॅन काही जगासमोर सगळ्यांसमोर आलेला आपणासही माहीत आहे. आदित्य ठाकरे फडणवीस यांची भेट तब्बल तीन ते साडेतीन तास एकाच हॉटेलमध्ये राहणं, त्यावरती वेगवेगळ्या चर्चा होणं आणि दोघांनी पुन्हा न बोलता निघून जाणं, या पाठीमागे महाराष्ट्रातील राजकीय नेते आणि महाराष्ट्रातील जनता एवढं समजू शकते की पडद्याच्या पाठीमागे चाललंय काय. आदित्य यांनी त्यावेळी शिंदेवरती केलेला प्रहार देखील आगामी काळामध्ये लिहि लिहिल्या जाणाऱ्या नवीन अध्यायाची सुरुवात होती. आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय की आमच्या भेटीने आता काही जणांना दरेगावची आठवण येईल, ते मुंबई सोडून दरेगावला मुक्कामी राहतील, असा देखील टोला आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना त्यावेळी लावला होता. याच वेळी फडणवीस आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या भेटी होत आहेत याची गुप्तता भाजपकडून अतिशय चांगल्या प्रकारे राखली गेल्याची चर्चा आहे. आणि एकनाथ शिंदेंना देखील याची कुणकुण लागली आहे की फडणवीस आणि ठाकरे यांच्या गुप्त बैठका होत असल्याची सध्या त्यांना देखील कुणकुण लागली आहे. विधानसभेमध्ये थेट सत्तेत आल्यानंतर मात्र एकनाथ शिंदेंनी भाजपला सरळ की पळो करून सोडलं होतं. मला मुख्यमंत्री व्हायचंय असा प्रतिप्रश्न त्यांनी भाजपला केला होता. तेव्हापासूनचा भाजपचा राग अनावर आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांचा राग एकनाथ शिंदेच्या सेनेवरती आहे. त्यामुळे शिंदेगटाचं आता मात्र टेन्शन वाढवणारी महत्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो संपूर्ण एक गट आता फुटतोय. तो सगळा गट एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोडून इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची सध्या त्यांनी तयारी केल्याचंही जाणवतंय.
शिंदेचं टेन्शन वाढल्यानंतर गुप्त बैठका होतात, सार्वजनिक कार्यक्रमात देखील तिघे एकत्र यायला आता कुठे मागे पुढे पाहताना आपण दिसत नाहीत. यामुळे दोघांचं काहीतरी बिनसलंय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आता खूप मोठं बिनसल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. इकडे बंद दाराआड ठाकरेंशी आणि चर्चा केल्याच्या नंतर शिंदेगटातील काही नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत, ज्यांची नावं देखील सध्या आपल्याकडे आहेत, जे आपण बघणारच आहोत, कारण की त्या नावांनी आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे बघायचं, तिकडे राहायचं नको असा थेट प्रतिसवाल उद्धव ठाकरेंना केला आहे. आणि यामुळे शिंदे गटाची मोठी अडचण झाली असून या नेत्यांना थांबवायचं कसं, जर भाजपचाच हा प्लॅन असेल तर आपण अमित शहा यांची भेट घेतली पाहिजे असं एकनाथ शिंदेना तर वाटलं नसेल ना, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी पडतोच. त्यामुळे आपल्या आमदारांनी केलेली कारस्थानं महाराष्ट्रामध्ये याला अडचण म्हणून देवेंद्र फडणवीस सध्या शिंदे गटाच्या मंत्र्यांवरती, आमदारांवरती प्रचंड संतापलेले आहेत. काही आमदार सर्वसामान्याला मारहाण करतात, काही आम काही आमदार भटजी बुवांकडे जाऊन वेगवेगळी वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारची काही कारस्थानं करतात, काही मंत्री खूप मोठ्या घोटाळ्यामध्ये अडकलेले आहेत, काही मंत्री हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्यात अडकलेले आहेत. या सगळ्या घडामोडी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या घर भोवताली अतिशय मोठ्या प्रमाणात फिरतात. या सगळ्या घडामोडी करत असताना एकनाथ शिंदेची दिल्ली वारी महाराष्ट्रासाठी नक्की पुढच्या काही दिवसामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये नवीन सत्ताकारण लिहिल्याची चर्चा समोर झाली आहे. शिंदेंना राजकीय दबाव आणण्यासाठी आणि मुंबईत वर्चस्व सिद्ध करण्यासाठी भाजपा त्यांना बाजूला सारते आणि एकनाथ शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा भाजपा प्रयत्न करते, अशी देखील एक शक्यता सध्या समजत येत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी एकनाथ शिंदे देखील केंद्रात गेले असतील अशी दुसरी शक्यता आहे. कितीही मतभेद असले तरी ठाकरेंना सोबत घेऊ शकतो, हा शिंदेंना भाजपने दिलेला हा मोठा इशारा होता. आमचे जरी मतभेद असले तरी तुमच्यापेक्षा आम्ही पंचवीस वर्ष सत्तेमध्ये होतो, तेव्हा आम्ही उद्धव ठाकरेंना सोबत घेऊ शकतो, हा भाजपने दिलेला अप्रत्यक्ष इशारा आहे. धन्यवाद.